तर नमस्कार मित्रांनो, Rajmudra Feta YouTube news Maharashtra चॅनलवरती आपलं मनापासून सहर्ष स्वागत. तर आज आपण माळशिरसच्या मैदानावरती आलेलो आहे. तर आज मैदानावरती कोणते कोणते नंदी आले आहेत ते आपण बघूयात. तर मित्रांनो, आता मैदानावरती गाड्या आता यायला लागलेल्या आहेत. खूप छान असं मैदान आयोजन केलेलं आहे माळशिरसमधून. तर आता आपण जाणून घेऊया कोणते कोणते नंदी आलेले आहेत आपल्या मैदानावरती. आज कोण होणार मानकरी एक नंबरच्या, तर आज आपण बघूया आपल्या Rajmudra Feta YouTube channel news Maharashtra. मी संवादक शिवभक्त आकाश शिंदे कोळी.